Parbhani जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळावं म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. पण सत्ताधारी नेतेच आंदोलन करत असल्याने हे नेते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या तोंडावर नौटंकी करत असल्याचा आरोप भाजपच्या वतीने करण्यात आला होता.
वारकरी मंडळींना बोलवताय, असं रोज काही ना काही. इथे हे सगळं करणं म्हणजे केवळ नौटंकी आहे. मला आपल्या जिल्ह्यातील सर्व नेते, महाविकास आघाडीचे नेते, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचे आहेत, ते खूप सिनियर नेते आहेत, त्या सगळ्यांना एवढंच मला विचारायचं आहे की तुम्ही ही नौटंकी का करताय? मला एक प्रश्न आहे माझा की तुमचं वजन तुमच्या नेत्यांच्या पुढे पडत नाही किंवा तुमच्या नेत्यांची इच्छाशक्ती नाही आहे की परभणीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळावं.
पण या आरोपाला उत्तर न देता आरोप प्रत्यारोपाचं राजकारण मला करायचं नाही असं शिवसेना खासदार जाधव हे म्हणाले.
आमचं म्हणणं आहे बाबा, आमचं तर 650 बेडचं हॉस्पिटल आहे, महानगरपालिका आहे, आमच्याबरोबर आलेल्या महानगरपालिका चंद्रपूर लातूरला ऑलरेडी मेडिकल कॉलेज झाले, मग आमचंच का होत नाही? दुसऱ्या जिल्ह्याला तुम्ही निकषात बसून दिले, त्याच निकषावर परभणीकर हे एक मजदूर, पेन्शनर आणि शेतकऱ्याचं शहर आहे. इथला कुठलाही त्या क्षेत्रामध्ये उद्योग नाही आहे, कुठलाही व्यवसाय नाही, कुठलंही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नाही आणि म्हणून अशा दुर्लक्षित असलेल्या शहराला सरकार मायबापनं पुढाकार घेऊन या ठिकाणचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय द्यावं अशा स्वरूपाची विनंती मी या निमित्तानं सरकारला करतो दिलेला आहे. यदा कदाचित या 5-6 दिवसामध्ये जर ही प्रक्रिया पार पडली नाही तर 7 तारखेपासून मी या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात करतोय. परभणीकर माझ्यासोबत आहेत, मी परभणीकरासोबत आहे, आम्ही परभणीकर म्हणून ही लढाई लढतोय. माझी या राज्य सरकारला नम्र विनंती आहे, आमच्याकडं नकारात्मक बघू नका.
त्यामुळे आता शिवसेना प्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या वृत्तानंतर तरी परभणीच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी धजावतील का, हाच प्रश्न शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून विचारला जातोय.